नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. काही वेळेला जीवनामध्ये अशी वेळ येते जेव्हा संकटे, अडचणी, अपयश एकामागोमाग एक येत असतात. मग आपण विचार करतो की हे सर्व माझ्याबरोबरच का होते आहे? आपण स्वामींची एवढी सेवा करूनही आपल्याला संकटे का येत आहेत? पण खरे म्हणजे ही स्वामींची परीक्षा असते. महाराज कधीही भक्ताला थेट सांगत नाही की तू योग्य आहेस की नाही. ते त्याला परीक्षेमधून नेतात, कठीण प्रसंग देतात आणि बघतात की आपण त्यांच्यावर विश्वास ठेवतो की नाही. हीच वेळ भक्ताच्या आयुष्याला एक वेगळे वळण देणारी ठरते, कारण जेव्हा आपण स्वामींच्या परीक्षेमध्ये पास होतो तेव्हा जीवनामध्ये एक जादुई बदल घडतो. खरे तर स्वामींची परीक्षा पास होणे म्हणजे स्वामींचे एक गुप्त आशीर्वाद पत्रच असते, जे सांगते की आता तू माझा झाला आहेस, आता तुझे आयुष्य नवीन दिशा घेणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींची परीक्षा पास झाल्यानंतर आपल्या जीवनामध्ये कोणते बदल घडतात. सर्वप्रथम तर हे जाणून घ्या की स्वामी परीक्षा का आणि कशा घेतात. स्वामी आपल्याला शिक्षा देण्यासाठी परीक्षा घेत नाहीत, तर आपल्याला अधिक मजबूत करण्यासाठी घेतात. ते बघतात की संकटाच्या काळामध्ये आपला विश्वास ढळतो की टिकून राहतो. कधी पैसा कमी होतो, कधी नाती तुटतात, कधी अडथळे येतात. हीच खरी परीक्षा असते. या प्रसंगामधून आपले मन अधिक शुद्ध होते आणि धैर्य वाढते. परीक्षा पार केल्यावर आपण अधिक श्रद्धावान आणि सेवाभावी बनतो. ही स्वामींची लीला असते की ते आपल्याला दुःखातून, कठीण प्रसंगामधून शिकवण देतात आणि शेवटी त्यांचा कृपा आशीर्वाद मिळतो. आता पाहूया की स्वामींची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर आपल्या जीवनामध्ये कोणते सकारात्मक बदल घडतात. सर्वप्रथम तर मनावरचे ओझे हलके होते. स्वामींची परीक्षा पास झाल्यानंतर आपल्याला आतून जाणवते की वर्षानुवर्षे साचलेले ओझे आता हलके झालेले आहे. जुने दुःख, अपयश, कर्ज, अपराधीपणा किंवा नात्यांमधील तणाव जे आपल्या मनाला रोज जखडून ठेवत होते ते आता हळूहळू सैल होत आहे. पूर्वी जे प्रश्न, चिंता आणि काळजी खूप मोठी वाटायची ती आता हलकी वाटू लागते. मनात शांतता येते आणि रोजचे आयुष्य सहज वाटू लागते. जुने दुःख, काळजी यांचा भार आता त्रास देत नाही. पूर्वी ज्यामुळे रात्रभर झोप उडत होती, डोके जड वाटायचे, मन सतत चिंतेत राहायचे, ते सगळे हळूहळू दूर जाऊ लागते. समस्या तशाच असल्या तरी त्या आता असह्य वाटत नाही. आतून एक अदृश्य शक्ती आधार देत असते आणि मन सांगत असते की सगळे ठीक होणार आहे. जणू काही स्वामींनी आपला हात धरलेला आहे आणि म्हणत आहे की आता तू एकटा नाहीस, मी तुझ्यासोबत आहे. या अनुभवामुळे आपले जगणे अधिक सोपे आणि हलके वाटायला लागते.
सेवा आणि भक्तीमध्ये ओढ वाढते. स्वामींची परीक्षा पास झाल्यानंतर आपल्या मनामध्ये सेवा आणि भक्तीची खरी ओढ निर्माण होते. पूर्वी पूजा, जप किंवा दान हे फक्त कर्तव्य वाटत होते, पण आता तीच कामे आनंद देणारी होतात. मनातूनच इच्छा होते की स्वामींच्या नामामध्ये वेळ घालवावा, लोकांना मदत करावी, काहीतरी चांगले करावे. सेवा करताना थकवा जाणवत नाही, उलट समाधान आणि शांती मिळते. आपल्याला वाटते की हीच खरी उपासना आहे. ही ओढ म्हणजे स्वामींची खूण असते की आपण आता योग्य मार्गावर चालत आहे. भीतीचे रूपांतर धैर्यामध्ये होणे. स्वामींच्या परीक्षेत पास झाल्यानंतर आपल्यामध्ये एक मोठा बदल दिसतो. आपली भीती हळूहळू नाहीशी होऊन आपण धैर्यवान बनतो. पूर्वी छोट्या संकटांनीही मन घाबरायचे, काय होईल, कसे होईल अशी चिंता सतावत राहायची. पण आता आपल्याला आतून खात्री वाटू लागते की स्वामी माझ्यासोबत आहेत, मग मला घाबरण्याचे कारण नाही. ही श्रद्धा आपल्याला कठीण प्रसंगातही मजबूत उभे करते. जी गोष्ट अशक्य वाटायची तिथेही पाऊल टाकायची हिंमत मिळते. भीतीवर मात करून पुढे जाण्याचे हेच खरे वरदान आहे जे स्वामींच्या परीक्षेमध्ये पास झाल्यावर मिळते. स्वामींची परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर आपला दृष्टिकोन अधिक सकारात्मक बनतो. स्वामींच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाल्यावर आपल्या मनामध्ये एक मोठा बदल होतो की प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक होतो. पूर्वी संकटे आली की माझ्याच बाबतीत असे का होते आहे अशी तक्रार वाटायची, पण आता तीच संकटे शिकवण वाटतात. मन सांगते की यातून काहीतरी चांगलेच घडणार आहे. अपयश निराशा देत नाही, तर पुढच्या यशाची पायरी वाटते. जीवनामध्ये अडचणी कमी होत नाहीत, पण त्यांच्याकडे पाहण्याची पद्धत बदलते. हा बदल आपल्याला मजबूत बनवतो आणि आनंदी राहण्याची ताकद देतो. नवीन संधी आपोआप मिळतात. जेव्हा आपण स्वामींच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतो तेव्हा आयुष्यामध्ये आश्चर्यकारक बदल घडतो. योग्य संधी आणि साधने आपोआप मिळू लागतात. पूर्वी जी कामे अडकलेली वाटायची त्यासाठी योग्य मदत, योग्य व्यक्ती किंवा एखादा मार्ग अचानक समोर येतो. एखादे काम साध्य करण्यासाठी खूप प्रयत्न लागायचे, ते आता सहज साध्य होते. स्वामींची हीच कृपा दाखवते की आपण आता तयार आहोत आणि आपल्यासाठी ते मार्ग मोकळा करत आहेत. जेव्हा आपण स्वामींच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतो तेव्हा स्वामी आपल्या आयुष्यामध्ये नवीन संधीचे दरवाजे उघडू लागतात. जी स्वप्ने वर्षानुवर्षे अपूर्ण होती ती प्रत्यक्षात येऊ लागतात. मिळालेल्या नवीन संधी आणि उपलब्ध झालेली साधने ही परीक्षा पास केल्याचे वरदानच असते. स्वामींच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाल्यावर आपल्या मनावरचे भूतकाळाचे ओझे हळूहळू हलके होऊ लागते. पूर्वी जे चुकीचे निर्णय, अपराधीपणा, नात्यांमधले ताण किंवा दुःख मनाला सतवत असत ती आता जखमेसारखी भरून येतात. आपल्याला जाणवते की त्या सगळ्या गोष्टी शिक्षा नव्हत्या तर शिकवणी होत्या. तो भूतकाळ आठवला तरी त्रास न होता फक्त अनुभव वाटतो. मनात शांतता येते आणि पुढे जायचे धैर्य वाढते. ही अवस्था म्हणजे स्वामींची खरी कृपा असते की आता भूतकाळ विसरावा आणि नवीन जीवन सुरू करावे.
स्वामींच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाल्यावर आपल्या आयुष्याला नवीन दिशा मिळते. पूर्वी आपल्याला जगण्याचे उद्दिष्ट नसेल, सतत गोंधळ असेल, पण आता आपल्याला खरा मार्ग दिसू लागतो. कुठल्या गोष्टीसाठी जगायचे, काय साध्य करायचे, कशा पद्धतीने जगायचे याचे स्पष्ट भान मिळते. जीवनातील पावले आता उद्देशपूर्ण होतात. स्वामी जणू आपल्याला सांगत असतात की आता आपण त्यांच्या मार्गावर आहोत, त्यामुळे आपले जीवन व्यर्थ नाही, तर ते अर्थपूर्ण बनलेले आहे. हा बदल आपल्याला नव्या आशेने, आत्मविश्वासाने आणि सेवाभावाने जगायला शिकवतो. स्वामींच्या परीक्षा या शिक्षा नसतात, तर आपल्या जीवनाचे शुद्धीकरण असते. जेव्हा आपण स्वामींच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतो तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये मोठे बदल घडतात. भीती धैर्यात रूपांतरित होते, जुने ओझे हलके होते, योग्य नाती जुळतात, संधी आपोआप मिळतात आणि जीवनाची खरी दिशा दिसू लागते. मन अधिक शांत, समाधानकारक आणि सेवाभावी बनते. हा बदल म्हणजे स्वामींची कृपाच असते. पण जेव्हा एखादी व्यक्ती या परीक्षा उत्तीर्ण होत नाही तेव्हा तेच अडथळे पुन्हा पुन्हा आयुष्यामध्ये येतात. नात्यांमध्ये गोंधळ राहतो, भीती आणि असुरक्षितता सतावत राहते. स्वामींचे प्रेम कमी होत नाही, पण आपल्याला ते शिकवण मिळेपर्यंत परीक्षा संपवत नाहीत. म्हणूनच संकटे आली की ती टाळण्याऐवजी त्यातून शिकावे. स्वामींच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या भक्ताचे जीवन एका नवीन उंचीवर पोहोचते. त्याला मनाची शांती, योग्य दिशा, खरी नाती आणि धैर्य मिळते. त्यामुळे इथून पुढे परीक्षेची वेळ आली तर माझ्यासोबत असे का होते आहे असा प्रश्न विचारण्याऐवजी ती परीक्षा स्वीकारावी आणि त्यातून शिकावे. कारण जेव्हा आपण शिकतो तेव्हा स्वामी स्वतः पुढे येऊन आपल्याला पुढच्या टप्प्यावर घेऊन जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामींची परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर आपल्या जीवनामध्ये कोणते बदल घडतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.